हॅलो.
हॅलो, जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय, बोला.
एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला.
हं.
30 ऑक्टोबर रोजी जो GR काढण्यात आला, त्या GR मध्ये 2 ते 3 हेक्टर नुकसानीपोटी 120 कोटीची मदत मंजूर झाली.
हो. हो, बरोबर.
यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे हो?
हो, तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी बरोबर आहे. कारण नुकतंच म्हणजे 30 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजेच गुरुवारी राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GR नुसार जवळपास शेतकऱ्यांना 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जवळपास 120 कोटींचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. आता हा 120 कोटींचा निधी जो मंजूर करण्यात आलाय तर तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी करण्यात आला आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला, ही सविस्तर आकडेवारी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
हो. हो हो.
त्यामुळे शेतकऱ्यांनी रेकॉर्डिंग संपूर्ण ऐकायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर 2025 म्हणजे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या 2 ते 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी असेल, पूर असेल, यांमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि या नुकसानीपोटी म्हणजे हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना थोडीशी मदत व्हावी यासाठी आपण जर पाहिलं तर दिवाळीपूर्वी 32,000 कोटींचंही एक पॅकेज सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलं.
हो.
तर हे त्याच 32,000 कोटी रुपयांमधीलच हा जो निधी आहे 120 कोटींचा, तर तो त्याच GR मध्ये म्हणजे त्याच रकमेतून शेतकऱ्यांना वितरित करण्यास पुन्हा एकदा मंजुरी देण्यात आलेली आहे. आता हा निधी कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना मिळणार ते समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये वर्धा जिल्ह्यातील 21,392 शेतकरी बांधवांना 15,512 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी जवळपास 13,20,38,000 रुपये वितरित करण्यास वर्धा जिल्ह्यात मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, अकोला असेल, यवतमाळ जिल्ह्यातील 86,582 शेतकऱ्यांच्या 71,333 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी जवळपास 61,81,64,000 रुपये वितरित करण्यास शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे.
हो.
त्यानंतर मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील 63,414 शेतकऱ्यांना जवळपास 43,162 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी 42,45,93,000 रुपये वितरित करण्यासही शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे.
त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील 4,90,911 शेतकऱ्यांच्या 5,47,876 हेक्टर क्षेत्रातील नुकसानीपोटी जवळपास 547 कोटी 87 लाख 66 हजार रुपयांचा निधी वितरणास देखील राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आता ही जी मंजुरी देण्यात आलेली आहे तर ही 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, यामध्ये म्हणजे राज्यात जून आणि सप्टेंबर या कालावधीमध्ये जी काही अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झाली त्यातून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यासाठी जवळपास 2540 कोटी 90 लाख 79 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली. आता यामध्ये प्रति हेक्टरी 10,000 रुपये याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजे 1765 कोटी 22 लाख 92 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनीही स्वतः आज दिलेली आहे. तर त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये 14,643 शेतकऱ्यांना 5,803 हेक्टर क्षेत्रातील नुकसानीपोटी जवळपास 5 कोटी 80 लाख 36 हजार रुपयांचा निधी हा पुन्हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, यामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल आणि अहिल्यानगर याही जिल्ह्यातील 16,59,293 शेतकऱ्यांना 12,11,594 हेक्टर क्षेत्रातील नुकसानीपोटी जवळपास 9,54,090 हजार रुपये असा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील 4,90,911 शेतकऱ्यांना 5,47,876 हेक्टर क्षेत्रातील नुकसानीपोटी 547 कोटी 87 लाख 66 हजार रुपयांचा निधी हा वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकरी बांधवांना किती रक्कम मिळणार आहे. तर यामध्ये 8 जिल्ह्यांचा समावेश होत आहे. 8ही जिल्हे मी तुमच्या समोर मांडलेले आहेत की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी मिळणार आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की हा जो 30 ऑक्टोबर रोजी जो GR निर्गमित केलाय त्या GR नुसार 120 कोटींचा निधी हा या 8 जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलाय.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.